जिल्हा सामान्य रुग्णालयात सात मजली तीनशे खाटांच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन संपन्न. रायगड जिल्ह्यातील नागरिकांना वेळेत उपचार व उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी शासनामार्फत सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सात मजली तीनशे खाटांच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन उद्योगमंत्री उदय सामंत, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर उद्योगमंत्री उदय सामंत, रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले, हिंगोलीचे आमदार संतोष बांगर, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, कार्यकारी अभियंता जगदीश सुखदेवे, आरोग्य विभागाचे उपसंचालक अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्य चिकित्सक रायगड डॉक्टर निशिकांत पाटील, डॉक्टर अंबादास देवमाने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे यांच्यासह विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी श्री आबिटकर म्हणाले, जिल्ह्यातील आरोग्यविषयक सेवा बळकट करण्यावर प्राधान्याने लक्ष देण्यात येईल. ग्रामीण भागातील जनतेसाठी जिल्हा रुग्णालय हे अत्यंत महत्त्वाचे आरोग्य केंद्र आहे. या माध्यमातून नागरिकांना अत्याधुनिक सेवा पुरविण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शासनाने आरोग्य सुविधा मोफत देण्याचा निर्णय घेतलेला असून त्याची प्रभावी अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रायगड जिल्ह्याची अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण होत असल्याने ही अतिशय आनंदाची बाब आहे. तत्कालीन पालकमंत्री या नात्याने या कामाची मंजुरी आणि त्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याचे समाधान असल्याचे सांगितले. या रुग्णालयाचे बांधकाम विहित मुदतीत पूर्ण करावे, त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महेंद्र दळवी यांना सहकार्य करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी रायगड हा ऐतिहासिक जिल्हा आहे. ग्रामीण व आदिवासी भागातील रुग्णांना जिल्ह्यातच सर्व अत्याधुनिक वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. आमदार महेंद्र दळवी यांनी जिल्हा रुग्णालयासाठी नवीन इमारतीच्या बांधकामासाठी राज्य सरकारच्या उच्चाधिकारी समितीने एकूण साडेचारशे कोटींच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. दोन लाख चौरस फुटाची सात मजल्यांची सुसज्ज इमारत बांधली जाणार असून तीनशे खाटांच्या या नवीन इमारतीसाठी पहिल्या टप्प्यात एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार असल्याचे सांगितले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील यांनी प्रास्ताविक केले. या इमारतीत वीस खाटांचा अतिदक्षता विभाग, सोळा खाटांचे नवजात बालक उपचार कक्ष आणि वीस खाटांचे डायलिसिस युनिटचा समावेश असणार आहे. अपघात विभागासाठी स्वतंत्र शस्त्रक्रिया कक्षही उभारला जाणार आहे. तसेच इमारतीत पाच अत्याधुनिक यंत्रसामुग्रीसह शस्त्रक्रिया कक्षही बांधले जाणार आहेत. H I V एच एस बी बाधितांसाठीही वेगळे शस्त्रक्रिया कक्ष असणार आहे. याशिवाय लॉन्ड्री, पाककक्ष, क्ष किरण कक्ष, चार लिफ्ट, दोन जिने, एक रॅम्प अशी सुविधा इमारतीमध्ये असणार आहे, असेही डॉक्टर पाटील यांनी सांगितले. आभार प्रदर्शन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी घुगे यांनी केले. कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचे वरिष्ठ अधिकारी, आरोग्य सेवक, परिचारिका उपस्थित होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.